संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील दुसरं रिंगण आणि पहिलं गोल रिंगण आज पुरंदर येथे पार पडत आहे. तर त्याऐवजी पहिलं उभं रिंगण जे आहे हे तरडगावाला झालेलं आहे आणि सोहळ्यातील दुसरं रिंगण आज पुरंदवड्यामध्ये पार पडत आहे. या रिंगणची रचना कशी असते, इथं अश्व कसे धावतात आणि एकूण किती रिंगण सोहळे होतात हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्या समवेत अंकलीकर शितोळे सरकार आहेत. यांचे अश्व हे माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये असतात, तंबू देखील असतो आणि परंपरेनुसार त्यांना एक मान देखील आहे. आज आपण थेट त्यांच्याशी जाणून घेणार आहोत ह्या रिंगणाची रचना कशी असते आणि अश्व कशा प्रकारे धावतात.
जय हरी. हा सगळ्यात पहिला म्हटलं तर हा ऊर्जेचा नाद आणि लोकांची भावना, हे जे काय अश्व आणि आम्ही सगळे घेऊन थेट कर्नाटकपासनं, म्हणजे जिल्हा बेळगाव, शितोळे अंकली हे गाव आहे, तिथनं हे चालत लोकांची भावना घेत चालत आपला प्रवास आळंदीपर्यंत आणि आळंदीपासनं इथं आणि इथनं पुढं परत पंढरपूर, हे सगळा काय जो आगळा वेगळा नाद आणि जो काय रूढी आहे किंवा परंपरा आहे, ही सगळा ऊर्जेचा खेळ आहे. कारण कसं आहे की एक तर विठ्ठल विठ्ठलाची भक्ती आणि भावना जी विठ्ठलाच्याकडं आपण भेट देण्याच्यासाठी आपण धावतो, तो नाद आणि तो जी काय ऊर्जा असती ती हे अश्वांमध्ये आपल्याला दिसून येते. म्हणून हा खेळ, ही रचना जी आहे, तसं ह्या रिंगण सोहळ्यामध्ये, ह्या पूर्ण सोहळ्यामध्ये सात रिंगणं असतात, त्याच्यामध्ये चार गोल आणि तीन उभे, आणि ही रचना ठिकठिकाणी घेतली जाते. म्हणजे शेवटची जी जो गोल रिंगण असतो तो देवाच्याकडे धावता रिंगण म्हणून असा आपण समजतो आणि त्यांच्यामधली जी ऊर्जा असते ती त्याच पद्धतीने वाढत जाते आणि तो आस आपण देवाच्या समोर आपण तिथं नतमस्तक होण्याचा तो वेळ असतो.
वेळ असतो. आज आता सोहळा जवळपास तेरा दिवस झाले, सोहळा आज माळशिरसमध्ये दाखल होतोय. आता वेळापूर, बंडीशेगाव आणि वाखरी आणि आता पंढरपूर अगदी समीप आलेले, दोन तीन मुक्कामावरती आलेले. कसा होता एकूण सोहळ्याचा अनुभव, तरुणांचा सहभाग कसा होता? तुम्ही देखील तरुण आहात, पिढी परंपरा आपली चालू ठेवताय.
बरोबर
Bank of Maharashtra, Bank of Maharashtra.
आहे. हा एकतर माऊलींचा आशीर्वाद आहे. हे ह्या घराण्यामध्ये आम्ही जन्माला आलो, त्यांची सेवा आम्हाला लाभलेली आहे. जे काय मानपान आहे, जे काय परंपरा आम्ही आतापर्यंत हे घराणं, सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर हे जो सोहळा आहे तो अमृत अनुवंशिक सांस्कृतिक सोहळा आणि ह्याचं जतन हे घराणं इतके वर्ष करत आलेलं आहे आणि ह्याच्या पुढंही करणार. कारण ह्याच्यामध्ये वी तसं बघायला गेलं तर आम्ही हे दोन्हीही राज्य कनेक्ट करायला लागलो आहे एक दृष्टिकोनातनं, कारण कर्नाटकमधनं हा सगळा लवाजमा येतो आणि तो महाराष्ट्रामध्ये जे येऊन मिळतो आणि मग नंतरला हा सोहळा चालू होतो. सो ह्याला एक आगळं वेगळं मान आहे, एक आगळं वेगळं स्थान आहे आणि त्याच्यासाठी आपण सज्ज आहोत आणि कायम तत्पर आहोत.
बरोबर.
सरकारांचा जो मान मिळालेला आहे.
त्याच्याबाबत
आता हे अशी आहे की पूर्वीची जी कम कल्पना होती गुरु हैबत बाबांची, त्या काळापासनं ते आत्तापर्यंत अठराशे बत्तीसपासनं ह्या काळापर्यंत अखंड पद्धतीने हे घराणं चालत आपण ही सेवा करत आलेलो आहे. त्याच्यामध्ये परिपूर्ण पद्धतीने माऊलींचा साथ आणि समाजामधले हे जे काय वारकरी मंडळी आहेत त्यांनी हा आमच्याबरोबर केलेला हा सगळा प्रवास आहे इतके वर्षांचा. ह्याच्यामध्ये मान असा असतो की जे काय आपला लवाजमा, जसं की आपले दोन अश्व आहेत, त्याच्यामधले मधला पहिला जो अश्व तो माऊलींचा अश्व, ज्याच्यावरती नुसता माऊ माऊली विराजमान असतात, आरूढ असतात आणि त्याच्यासोबत आपला जरीपटक्याचा अश्व असतो. माऊलींना स्वतः ज्ञानियांचा राजा म्हणून अशी पदवी देण्यात आलेली आहे आणि त्या राजाला राजश्रय देण्याचं कार्य हे इतके वर्ष हे आपला घराणं करत आलेलं आहे आणि त्याचं त्याचीही आम्ही सेवा म्हणूनच आम्ही पुढं चालतो आहे. त्याच्याबरोबर नुसतंच ते नाही तर मग माऊलींचा जिथं जिथं विसावा होतो तिथं जो तंबू पहिला सज्ज होतो तोही शितोळे सरकारांचाच आहे. महानैवेद्य जो माऊलीं माऊलींना पहिला लागतो सकाळचा तोही शितोळे सरकारांचाच मान आहे. आणि इतर टायमाला काही वादविवाद असतील किंवा लोकांमध्ये मतभेद असतील तर त्याचा न्यायनिवाडा आपला जरीपटक्याच्या खालतीच होतो.
निराकरण होतं
आणि शेवटचा जो आपण जे माऊलींची इतकं म्हणजे जे इसबावीमधनं जे पंढरपूरपर्यंत आपण जातो तर तिथं माऊलींचे पादुका घेऊन चालण्याचा मान ही शितोळे सरकारांचाच आहे.
शितोळे सरकार आहे.
आता सुरुवातीला अठराशे बत्तीसला जेव्हा शितोळे सरकारला मान मिळाला, तो कसा मिळाला होता, इतिहास कसा आहे?
इतिहास कसा आहे की पूर्वीच्या काळामधनं हे कल्पनाच गुरु गुरु हैबत बाबांनी चालू केलेली होती की माऊलींचे पादुका घेऊन आपण पंढरपूरपर्यंत येण्याचं, पण त्यांच्याकडनं काही काळापर्यंत घडलं आणि त्याच्यानंतर ते करू शकले नाहीत किंवा त्यांची तब्येत नंतरला बिघडत गेली. मग ते कसं होतं की एक घराणं असं हवं होतं ते की एक तर त्यांच्यामध्ये हे सगळं जो मानपान आहे, जो राज राजश्रय देण्याचा मानपान आहे तो तसा घराणं ज्याला विठ्ठलाची आणि माऊलींची भक्ती असावी.
भक्ती आहे,
मग दोन्हींचं स सहमत किंवा स ते मिलाप जो म म्हणतो आपण तर तो शितोळे सर सरकार घराण्याला लाभला आणि तिथनं हे प्रवास आपण आतापर्यंत बघत चाललो.
मिलाप तो शितोळे घराण्यात दिसला. खरं तर शितोळे घराण्याला हा सगळी परंपराशी लाभलेली आहे. ज्ञानियांचा राजा हे संत ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि त्यांना राजाश्रय देण्याचं जे भाग्य आहे हे अंकलीच्या शितोळे सरकारांना लाभलेलं आहे. आणि याच्या रिंगणामध्ये दोन अश्व धावतात, एकावरती माऊली अश्वरूढ असतात तर दुसरा जरी पटक्याचा अश्व असतो. अश्वाचं रिंगण झाल्यानंतर अनेक दिंड्या देखील धावतात आणि आज पहिलं पुरंदवडे रिंगण रंगत आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वरसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुरंदवडे.